नमस्कार मित्रांनो, मी गोपाळ कुलकर्णी, Madhyam Vruttमध्ये आपलं स्वागत आहे. निवडणुकीचे किस्से या मालिकेमध्ये आज एक आपण वेगळ्या विषयावर चर्चा करणार आहोत. निवडणूक तर संपली, पंतप्रधान Narendra Modi तिसऱ्यांदा पंतप्रधान पदाच्या खुर्चीवर विराजमान देखील झालेले आहेत. असे असताना देखील लातूर मतदारसंघामध्ये भाजपाच्या पराभवाच्या चर्चा ह्या काही संपता संपेना. आज या व्हिडिओमध्ये आपण भारतीय जनता पक्षाचा पराभव कशासाठी झाला याबद्दलचे विश्लेषण करणार आहोत. आज आपण एका वेगळ्या विषयाला हात घातलेला आहे.
कृषी मूल्य आयोग अध्यक्ष तथा मुख्यमंत्री पर्यावरण टास्क फोर्सचे कार्यकारी अध्यक्ष सन्माननीय पाशाजी पटेल साहेब हे बांबूपासून बनवलेलं घड्याळ देऊन सन्माननीय पंतप्रधान श्री नरेंद्रजी मोदी साहेब यांचा सत्कार करतील. आगतम स्वागतम सुस्वागतम. व्यासपीठावर उपस्थित असलेल्या तमाम मान्यवरांचं, जनतेचं पुन्हा एकदा सहर्ष.
पाशा पटेल म्हटलं की उभ्या महाराष्ट्रालाच नव्हे तर देशाला त्यांची ओळख आहे. पाशा पटेल हे शेतकरी संघटनेचे नेते म्हणून ओळखले जातात. शरद जोशीपासनं ते शेतकरी संघटनेचे ते काम करत आलेले आहेत. सध्या पाशा पटेल हे कृषी मूल्य आयोगाचे अध्यक्ष आहेत. जवळपास या पदाला कॅबिनेटचा दर्जा दिलेला आहे. तसेच ते माजी आमदार देखील आहेत. विधान परिषदेवर ते गेलेले होते. असे बडे प्रस्थ असलेल्या पाशा पटेल यांच्या संदर्भात एक गौप्यस्फोट तुम्हाला आम्ही या व्हिडिओमध्ये सांगणार आहोत. लातूर लोकसभा निवडणुकीची निवडणूक ज्यावेळेस चालू होती त्यावेळी या मतदारसंघात विद्यमान खासदार सुधाकर शृंगारे यांना तिकीट देण्यात आले. दुसऱ्यांदा ते आपले नशीब आजमावत होते. या संदर्भामध्ये कोण काम केलं कोण नाही केलं आता समोर आलेले आहे. परंतु एका आगळ्या वेगळ्या पैजेविषयी आम्ही तुम्हाला या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत. पाशा पटेल यांनी लातूर लोकसभा मतदारसंघामधून भारतीय जनता पक्षाचा उमेदवार पराभूत होणार अशी खळबळजनक पैज त्यांनी लावलेली होती. हो, ही पैज त्यांनी एखाद्या उद्योगपतीशी किंवा एखाद्या राजकीय पक्षाच्या मोठ्या बड्या नेत्याशी लावलेली नव्हती, तर महाराष्ट्रातील एका कॅबिनेट दर्जाच्या मंत्र्याबरोबर त्यांनी तब्बल 2 लाखाची पैज लावलेली होती. वास्तविक पाहता त्या मंत्र्याला अडचणीत आणणार नाहीत आम्ही, म्हणून त्या कॅबिनेट मंत्र्याचा नामोल्लेख आम्ही येथे मुद्दामून टाळत आहोत. ज्यावेळेस या दोघांमध्ये पैज लागली त्यावेळेस त्या कॅबिनेट मंत्र्याने पाशाभाईंना म्हटले की 2 लाख नको, आपण 1 लाखावरच ही पैज लावूया. आणि झाले तसेच. निवडणुकीचा निकाल लागला आणि पाशाभाईंनी पैज जिंकली असेच म्हणावे लागेल, <laughs> कारण सुधाकर शृंगारे तर या मतदारसंघातून पराभूत झाले. ही पैज इतकी गाजत आहे सध्या लातूर मतदारसंघामध्ये की त्याची चर्चा सर्वत्र होत आहे. वास्तविक पाहता ही एक कपोल कल्पित किंवा अतिरंजित बातमी नसून त्या कॅबिनेट दर्जाच्या मंत्र्याने माझ्यासमोरच ही माहिती सांगितलेली आहे. त्यावेळी एक ज्येष्ठ पत्रकार, एक संपादक उपस्थित होता आणि कॅबिनेट मंत्र्यांनी सांगितल्यामुळं ही बातमी कपोलकल्पित किंवा अतिरंजित नाही असेच म्हणावे लागेल. पाशाभाईंनी तर पैज जिंकली, परंतु भारतीय जनता पक्षाचा तर पराभव झाला. पाशाभाई पटेल यांना भारतीय जनता पक्षाने आतापर्यंत काय दिलेलं नाही? कॅबिनेट दर्जाचा पद दिलेलं आहे, त्यांना इथे लोदग्यामध्ये फिनिक्स फाउंडेशन बद्दल मदत केलेली आहे. अगदी त्या फिनिक्स फाउंडेशनच्या एका कार्यक्रमाच्या उद्घाटनासाठी ते देशाचे गृहमंत्री अमितभाई शहा यांना आणण्यासाठी मध्यंतरी प्रयत्न करीत होते. असे बडे प्रस्थ असलेल्या पाशाभाईंनी अशी पैज का लावावी याबद्दलची चर्चा सध्या मतदारसंघात चालू आहे. एवढी पैज लावण्याची महत्वाकांक्षा पाशाभाईंना का होती किंवा एवढा त्यांना कॉन्फिडन्स होता, तर त्यांनी भारतीय जनता पक्षाचा उमेदवार या मतदारसंघामध्ये पराभूत होऊ नये यासाठी का प्रयत्न केले नाहीत? मुस्लिम मतदार आणि मराठा मतदार किंवा दलित समाजाचे मतदार भारतीय जनता पक्षाला मदत करणार नाहीत हे जर त्यांना मतदानापूर्वीच समजले होते तर एवढ्या बड्या नेत्याने मुस्लिम समाजाचे मत वळवण्यासाठी का प्रयत्न केले नाहीत? त्यांनी लातूरमध्ये असा कुठलाही एखादा मेळावा घेतल्याचे आम्हाला तरी ऐकू येत नाही. पाशाभाई जे दिसले ते धाराशिव मतदारसंघातील प्रचारसभेमध्येच, लातूरमध्ये ते मोजक्या ठिकाणी दिसून आले. अशा पाशाभाईंनी भारतीय जनता पक्षाच्या उमेदवाराचा निवडून आणण्यासाठी प्रयत्न करायला हवा होता, अशी चर्चा भारतीय जनता पार्टीचे समर्थक व कार्यकर्ते आता मोठ्या संख्येने करू लागलेले आहेत. पाशाभाईंनी तर ही पैज जिंकलेली आहे, परंतु भारतीय जनता पक्षाचा नामुष्कीकारक पराभव या मतदारसंघात झालेला आहे. आता 5 वर्ष ही उणीव आता आपल्याला भरून काढता येणार नाही. एक सच्चा, इमानदार आणि मेहनती खासदार लातूरकरांनी गमावला, अशीही चर्चा या निमित्ताने पुढे येत आहे. एवढे एकच कारण आहेत असे म्हणता येणार नाही या पराभवाला, परंतु या पराभव मात्र भारतीय जनता पक्षाचा झालेला आहे. अंतर्गत गटबाजी हेही एक याला कारण सांगितले जात आहे. कारण काहीही असो, भाजपाचा मात्र या मतदारसंघामध्ये नामुष्कीकारक पराभव झालेला आहे आणि त्याला कारणं देखील तीच आहेत. आणि याला जबाबदार कोण, तर जे मोठमोठे पदे घेऊन किंवा आमदार झालेले किंवा मोठमोठ्या महामंडळावर असलेले किंवा मोठमोठी पदं खुर्चीखाली उभवत बसलेले नेते मंडळीच आहेत असे म्हणावे लागेल. मतदारांना तर भारतीय जनता पक्षाच्या उमेदवाराला विजयी करायचे होतेच, परंतु मोठे नेते मंडळी, आमदार कमी पडले असेच म्हणावे लागेल. एकूणच काय तर पाशाभाईंनी पैज जिंकली, मात्र या मतदारसंघामध्ये भारतीय जनता पक्षाचा पराभव झाला आहे एवढे मात्र खरे. धन्यवाद मित्रांनो. मी गोपाळ कुलकर्णी, Madhyam Vrutt Seva. मित्रांनो, हा व्हिडिओ आपल्याला आवडल्यास Madhyam Vrutt या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.